गडहिंग्लजमध्ये गेली 30 वर्ष ग्राहकांच्या पसंतीस उतरलेले गोल्ड स्टार वॉच सेंटर, गडहिंग्लज. नामांकित कंपन्यांची घड्याळे मिळण्याचे गडहिंग्लज, आजरा आणि चंदगडमधील अधिकृत विक्रेते गोल्ड स्टार वॉच सेंटर, गडहिंग्लज. सर्व प्रकारची घड्याळे विक्री आणि दुरुस्ती करून मिळण्याचे गडहिंग्लज ST stand समोरील ग्राहकांचे विश्वसनीय ठिकाण गोल्ड स्टार वॉच सेंटर, गडहिंग्लज. लगेचच भेट द्या. ST stand समोर, गडहिंग्लज.
एक वेळ अवश्य भेट द्या.
महाराष्ट्र जलसंपत्ती नियमन प्राधिकरणाच्या जलशुल्क निर्धारण आदेशानुसार प्रवाही सिंचनासाठीचे दर खाजगी उपसा सिंचन योजनेसाठी लागू करण्यात आल्याने खाजगी उपसा सिंचन संस्थांकडून केली जाणारी विनंती आणि लोकभावना विचारात घेऊन जलसंपदा विभागाने खाजगी उपसा सिंचन योजनेच्या लाभार्थ्यांना प्रवाही सिंचनाचे दर लावण्यास स्थगिती दिलेली आहे. अमरसिंह चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या या आंदोलनाच्या यशाबद्दल आज लाभार्थ्यांनी गडहिंग्लज दसरा चौक येथे साखर वाटून आपला जल्लोष व्यक्त केला.
गडहिंग्लज विभागातील शेतकरी मोटर पंप धारक अन्याय निवारण समितीमार्फत 20 नोव्हेंबर 2023 रोजी गडहिंग्लज पाटबंधारे विभागाला आम्ही एक सर्व शेतकऱ्यांनी मिळून एक नोटीस दिलेली होती. त्या नोटीसमध्ये आमची प्रमुख मागणी होती की 1400 रुपयाची पाणीपट्टी 27,000 रुपये जी शासनानं आमच्यावर आकारणी केलेली होती ती रद्द व्हावी ही आमची अपेक्षा होती आणि त्याच्यासाठी आम्ही 20 तारखेला त्या पद्धतीचं आंदोलन केलेलं होतं. ही गडहिंग्लज तालुक्यापुरतं ही पाणीपट्टी नव्हती, तर महाराष्ट्र राज्याला लागू होणारी पाणीपट्टी होती. आणि त्याच आंदोलनाची दखल घेत कोल्हापूर जिल्ह्यामध्ये जे पुणे डिव्हिजन म्हणून ज्याच्याकडे बघितलं जात आहे त्याचं नेतृत्व भारत पाटणकर साहेब, त्याचबरोबर कोल्हापूरचे काँग्रेसचे आमदार बंटी पाटील साहेब, त्याचबरोबर कागलचे शिवसेनेचे माजी आमदार संजय बाबा घाटगे साहेब, सांगलीचे राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार अरुण लाड साहेब, त्याचबरोबर माजी खासदार राजू शेट्टी साहेब, या सर्व पक्षीय लोकांनी 26/5/2024 रोजी कोल्हापूर येथे सुद्धा आंदोलन केलं. आम्हाला सांगण्याचं तात्पर्य जितकं आहे की ही आमची संघर्ष समिती नोव्हेंबर 2023 ते आज अखेर 26/6/2024 अखेर ज्या ज्यावेळी जिथं जिथं लढाई झाली त्या प्रत्येक संघर्षात गडहिंग्लज तालुक्यातले सर्व आम्ही पदाधिकारी तिथं हजर राहिलो.
आज या सगळ्या गोष्टीचा सार्थरित्या अभिमान वाटतोय की 1400 वरनं 27,000 प्रत्येक शेतकऱ्याच्या हेक्टरी एवढ्या पद्धतीची आकारणी होणार होती. आम्ही ही लढाई सुरुवात केली आणि ह्या लढाईची दखल महाराष्ट्र राज्याने घेतली आणि तमाम महाराष्ट्र राज्यातल्या शेतकऱ्यांना न्याय मिळाला. अशा पद्धतीचा आज आम्हाला समाधानकारक जी बाब वाटते की महाराष्ट्र शासनानं केलेला जो जुजमी जो आमच्यावर पाणीपट्टी आकारणी केलेली होती ती रद्द केली, त्याबद्दल आमच्या लढ्याला यश आलं. म्हणून गडहिंग्लज येथे आम्ही सर्व शेतकऱ्यांनी एकत्रित येऊन साखर वाटप कार्यक्रम ठेवलेला होता. दुसरी गोष्ट, आमची पाटबंधारे विभागाकडं जलमापन यंत्र बसवता कामा नाही म्हणून सुद्धा आमची मागणी आहे, तेही रद्द झालं पाहिजेत. म्हणून त्याही गोष्टीचा आम्ही सातत्यपूर्वक पाठपुरावा करतोय. आणि गडहिंग्लज तालुक्यातला सगळ्यात मोठा जर प्रश्न कुठला असेल तर गडहिंग्लज, चंदगड, आजरा ह्या तीन तालुक्यांचं मिळून जे गडहिंग्लजला पाटबंधारे विभागाचं ऑफिस आहे, ज्या ऑफिसला कार्यकारी अभियंता दक्षिण अशा पद्धतीचा उल्लेख करून कोल्हापूरमध्ये बसवलेला आहे, तेही रद्द होऊन ते आमच्या इथं गडहिंग्लजला आलं पाहिजेत. आम्ही त्या दिवशीच्या मागणीमध्ये त्या पद्धतीचा उल्लेख करून पत्र दिलेलं आहे. आजही ते ऑफिस अजूनही कोल्हापुरातच आहे. आमचं त्या पाटबंधारे विभागाच्या अधिकाऱ्यांना किंवा येथील गडहिंग्लज किंवा कोल्हापूर जिल्ह्यातील पालकमंत्री असतील सगळ्यांना परत एकदा निवेदनामार्फत विनंती आहे की ते आमचं ऑफिस परत गडहिंग्लजला आणावं आणि गडहिंग्लजच्या जनतेची सेवा करण्यात नक्कीच पाटबंधारे विभागानं योगदान द्यावं. त्याचबरोबर त्याच दिवशी आम्ही MSCBला सुद्धा एक पत्र दिलेलं होतं आणि त्या पत्रामध्ये आम्ही म्हटलेलं आहे की ह्याच्या अगोदर मीटरच्या रिडिंगवर शेतकऱ्याला बिलाची आकारणी केली जात होती, पण गेल्या एक वर्षाच्या कालावधीमध्ये MSCBच्या जो निर्णय महाराष्ट्र राज्याने घेतलेला आहे, जे MSCB महामंडळाचे जे मंत्री महोदय आहेत, आम्ही देवेंद्र फडणवीस साहेबांना विनंती करतो अजूनही की साहेब, आमच्या भागामध्ये बारमाही शेतकऱ्याला मोटरचं पाणी पाजायला लागत नाही. 4 ते 5 महिने आमच्या इथं पर्जन्यमान चांगल्या पद्धतीचं होत असल्यामुळं 4-5 महिने आम्हाला शेतीला मोटरनं पाणी पाजायला लागत नाही. आम्हाला पाणी पाजायला लागतंय ते 5 ते 6 महिनेच पाणी पाजायला लागतंय. त्याच्यामुळं 6 महिने मोटर बंद असताना आम्हाला तुम्हाला लाईट बिल भरायची जी तुम्ही जी चुकीच्या पद्धतीनं आमच्यावर बिल आकारणी करून भरायला लावताय, आमची अपेक्षा एवढी असेल की पूर्वी ज्या पद्धतीनं मीटर पद्धतीनं आणि रिडिंग प्रमाणे जे शेतकऱ्याला बिल आकारणी होत होती तीही बिल आकारणी लवकरात लवकर त्याही बाबतीत आम्हाला न्याय मिळवून द्यावा ही अपेक्षा आहे. नाही दिल्यास तर त्या पद्धतीने शेतकऱ्यांनी परत एकदा जन आंदोलन करून ह्या शासनाला रस्त्यावर उतरल्याशिवाय लोकांना न्याय द्यायचा नाही की काय अशा पद्धतीचं धोरण असल्यामुळं भविष्य काळात सुद्धा त्या पद्धतीचा विचार करावा लागेल. 2022-23च्या सालामध्ये झालेला पाऊसमान जर विचारात घेतला तर महाराष्ट्र राज्य शासनानं गडहिंग्लज तालुका हा 35% दुष्काळ अशा पद्धतीची उल्लंघना केलेली होती. त्यामध्ये आम्हाला त्यावेळी सांगितलेलं होतं आणि GR आलेला होता की लाईट बिलामध्ये 35% सूट दिली जाईल, कर्जाची जी काही थकबाकी जी होती त्यातही 35% सूट दिली जाईल, त्याचबरोबर मुलांच्या शिक्षणासाठी ज्या फीज आणि ह्या सगळ्या गोष्टी होत्या त्यातही 35% सूट दिली जाईल. पण आज असं वाटतंय आम्हाला की बहुतेक ह्यापैकी कुठल्याही बाबतीत अजून राज्य शासनाचा मुलांच्या शिक्षणाच्या बाबतीत असेल, MSEBच्या लाईट बिलाच्या बाबतीत असेल, ज्या ज्या ठिकाणी आदेश काढलेला होता त्या आदेशाची कारवाई किती विभागाकडे झाली आणि किती विभागाकडे झालेली नाही तेही राज्य शासनानं लवकरात लवकर बघावं. परत 2024चा वर्ष चालू झालं आणि 23चा अजून जर पैसे मिळत नसतील तर शेतकऱ्यांनी कुणाकडे बघायचं ही म्हणण्याची वेळ तयार झाली. 1-2 वर्षापूर्वी की राज्य शासनानं शेतकऱ्याला कर्जमाफीचं धोरण आखलेलं होतं. रेग्युलर ज्यांनी ज्यांनी कर्ज भरलेलं आहे त्या लोकांना 50,000 रुपये प्रोत्साहित अनुदान म्हणून देण्याचा जे काही प्रोसिजर चालू होती, मला वाटतंय एक 20, 25, 30% शेतकऱ्यांना त्या पद्धतीचं अनुदान मिळालेलं आहे. उर्वरित जे 70% लोक आहेत, गेल्या इलेक्शनच्या वेळी राज्य शासनानं त्या पद्धतीचा धोरणात्मक निर्णय घेतलेला होता. परवा आम्ही माहिती काढली असता ते AR ऑफिसला पैसे अजूनही पडून आहेत. अशा पद्धतीची ARांची आणि या सगळ्या राज्य शासनाच्या धोरणात्मक आहे. आम्हाला आमचे जे प्रोत्साहितपर अनुदान जे आहे ते अनुदान आम्हाला आमच्या लवकर खात्यावर जमा करावं ही आमची राज्य शासनाकडे अपेक्षा आहे.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यद लता पालकर, गडहिंग्लज.